लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे मनोज जरांगे पाटील आणि अंजली दमानिया यांच्या विरोधात एनसी दाखल झाली आहे. अहमदपूर तालुक्यातील किनगाव पोलीस स्टेशनमध्ये मनोज जरांगे पाटील आणि अंजली दमानिया यांच्या विरोधात मोर्चा काढून एनसी दाखल करण्यात आली आहे. चार तारखेला परभणीत झालेल्या सभेमध्ये वंजारी समाजाबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे वंजारी समाजानं आक्रमक होत किनगाव पोलीस स्टेशन येथे मोर्चा काढत मनोज जरांगे पाटील आणि अंजली दमानिया यांच्या विरोधात एनसी दाखल केली आहे. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Ahmadpur, Latur.
अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब आणि माननीय नामदार पंकजाताई मुंडे साहेब यांच्याबद्दल महाराष्ट्राभर जे वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला जात आहे, कुठल्या तरी प्रकरणामध्ये त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्याचा निषेध म्हणून आज किनगावमध्ये या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोर्चाला खूप मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव उपस्थित राहिले आणि या निमित्तानं आम्ही किनगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना रीतसर निवेदन दिलं आणि एफ आय आर मिळेपर्यंत आम्ही जाणार नाहीत म्हणल्याच्या नंतर त्यांनी तात्काळ हा एफ आय आर त्यांनी या ठिकाणी दाखल करून आमच्या हातामध्ये कॉपी दिलेली आहे. खरं तर maharashtra हा सर्व जाती धर्माला एक एक चांगलं उदाहरण म्हणून सर्व जाती धर्म एकोप्यानं राहणारा हा maharashtra काही लोकांच्या राजकीय असूयेपोटी आता जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा उद्योग या ठिकाणी होतो आहे. शांत असलेला ओबीसी या महाराष्ट्रातल्या मागच्या काही दिवसामध्ये जागा झाला आणि ओबीसी जागा झाल्याच्या नंतर काय होतंय हे maharashtra विधानसभेमध्ये निवडणुकीच्या निकालाच्या रूपाने आम्ही दाखवून दिलं. म्हणून आपल्याला ज्यांच्या ज्यांच्या ह्या मनसुब्यांना या ठिकाणी पाणी टाकलं गेलं त्या लोकांना पोटसूळ उठणं साहजिक आहे. म्हणून मस्साजोगचं जे निमित्त आहे, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली, त्या हत्येचा सर्वांनी या महाराष्ट्रातल्या सर्व समाज बांधवांनी निषेध केला. आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे याच्यासाठी समर्थनही दिलं. परंतु धनंजय मुंडे साहेबांकडचा रोख समाजसेवक वाल्मिक अण्णांच्या रूपानं सुरुवातीला काढण्यात आला. वाल्मिक अण्णा हजर झाले, आता धनंजय मुंडेला फिरू देणार नाहीत. त्याच्या पाठीमागचं राजकारण ओळखण्या एवढा समाज आता दुधखुळा राहिला नाही आणि म्हणून समाजाच्या ज्या भावना आहेत त्या तीव्र होत चाललेल्या आहेत. आम्ही या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं, परंतु मोर्चामध्ये कुणालाच आवरता आलं नाही. त्यांच्या भावना व्यक्त करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि ह्या भावना उफळून अनेक अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी माझी maharashtraच्या मुख्यमंत्र्यांना आदरणीय devendra भाऊला निवंत्री विनंती आहे, नम्र विनंती आहे की आपण ह्या लोकांना पाठीशी घालू नये. जे तुमच्या पक्षाचे असतील, जे विरोधातले असतील, ज्यांना कुठंतरी कुणीतरी पाठवलं असेल, माझा स्पष्ट रोख अंजली दमानियावरती आहे. काय संबंध आहे बाई तुझा? या maharashtraमध्ये आतापर्यंत जेवढ्या हत्या झाल्या ते किती वेळास तिथे गेलीस, किती मंत्र्यांवरती बोललीस? परंतु सगळ्यात मोठं पोटसूळ एकाच घराण्यामध्ये, ज्या घराण्यानं या maharashtraतल्या ओबीसीला जागा केलं, ते आमचे नेते लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या घराण्याला बदनाम करण्यासाठी ही बाई जाणीवपूर्वक या ठिकाणी पाठवली आणि काही मुंडे साहेबांनीच निर्माण केलेली पिळावळ, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारं ते दैवत, त्यांनी समाजातल्या स्पार्क असलेल्या तरुणांना पुढे आणावं म्हणून काही लोक तयार केली आणि तीच बांडगुळं आज त्यांच्या घराण्यावरती बोलतायत. आणि हा maharashtra ओळखून आहे. तुमचं राजकारण येणाऱ्या काळामध्ये किती टिकल माहित नाही, परंतु तुम्ही कुणाला तरी खुश करण्यासाठी काही बोलत असाल तर ते निश्चित तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबियासाठी, तुमच्या समाजासाठी घातक ठरणार आहे. म्हणून आमची त्यांनाही विनंती आहे.